नमस्कार, मी रिया पवार. आपण पाहतोय nanded pukar न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जमील खान यांचा खून, 2 महिन्यानंतर गोदावरी नदीत सापडला मृतदेह. आमच्या प्रतिनिधींकडून माहिती आहे. नायगाव तालुक्यातील बरबडा येथील रहिवासी असणारे जमील खान शादुल खान पठाण, वय वर्ष 33 वर्ष, हा 2 नोव्हेंबर 2023 रोजी रात्री घराबाहेर मोटरसायकल घेऊन गेला असता तेव्हापासून परत आला नाही, अशी तक्रार त्याच्या घरच्यांनी पोलीस स्टेशन कुंटूर येथे दिली. त्यानंतर येथील पोलीस यंत्रणेला कसलाही सुगावा लागला नाही. त्यात त्यांना अपयश आले असं म्हणत पोलीस कसलीही हालचाल करत नसल्याचा रोष व्यक्त करत पठाण यांच्या घरच्यांनी एसपीकडे धाव घेतली. त्यानंतर ती केस एलसीबीकडे वर्ग करण्यात आली. त्यावर एलसीबीने काही सुगावा लागतो का यासाठी प्रयत्न करत असताना तेवढ्यात माळेगाव यात्रेनिमित्त सर्व व्यवस्था आणि यंत्रणा व्यस्त असताना त्यातच गावातील मच्छीमार बांधवांना नदीमध्ये काही मांसाचे तुकडे आढळून आले. ही माहिती अजीज पठाण यांना मिळताच पठाण यांनी पोलीस स्टेशन कुंटूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishal Bahattare, police head constable Laxman Sonkamble, police head constable Bhargav, एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनुले व बीट जमादार ठाकूर यांना माहिती दिली. हा धागा पकडून प्रयत्नांची पराकाष्ठा करत गोदावरी नदीच्या पात्रात शोध मोहीम सुरू केली. अखेर त्यांना यश आले. त्यामधून कुंटूर पोलिसांनी अगोदर नावासहित अर्ज दिला असल्यामुळे गुरुवारी संशयित म्हणून चक्रधर दिगंबर शिंदे, माधव परसराम राठोड, गोविंद शंकर रेडेवाड, पवन प्रभाकर माचनवाड, प्रथमेश प्रकाश पंपटवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. शुक्रवारी या मोहिमेसाठी फॉरेन्सिक इन्व्हिटेशन तसेच जीवरक्षक यांना पाचारण करण्यात आले. या सर्वांना पोलीस खाक्या दाखवताच आरोपींना हा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर शुक्रवारी रात्री उशिरा 7च्या दरम्यान त्या पाचही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यात त्यांना भारतीय दंड संहिता 1860 नुसार 302, 201, 120 बी, 143 इत्यादी कलमे लावण्यात आली आहेत. ही सर्व प्रक्रिया होईपर्यंत संध्याकाळ झाली. त्यामुळे रात्री थंडीमध्ये नदीत शोध घेणे शक्य नसल्याने प्रेत काढण्यासाठी शनिवारी सकाळी 11 वाजता शोध मोहीम सुरू केली. त्यावेळी आरोपींना घटनास्थळी आणून त्यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर त्या नदीमधून गाडीसह प्रेत बाहेर काढण्यात आले. त्यांचा पंचनामा करून प्रेताचे PM doctor वैभव गजलवाड यांनी करून नातेवाईकांच्या स्वाधीन ते प्रेत करण्यात आले. 4 वाजता मच्छीत बरबडा येथे त्यांचा अतिशय दुःखी अंत करणारे अंत्यसंस्कार करण्यात आला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा nanded pukar. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
की अजून एक कुटुंबाची सुद्धा इस्लामी गुन्हे शाखेने एक खुलासा केलेला आहे.
हां, कुंटूरमध्ये 2/11/24 रोजी 2023ला एक इसम मिसिंग होता, तर त्याबद्दल पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिली होती. त्यावर पोलीस स्टेशनने पण अगोदर सुरुवातीला त्यांनी तपास केलेला आहे. त्यानंतर LCBला बऱ्याच दिवसानंतर तो शोध लागत नसल्यामुळं LCB टीमला पण त्यांनी माहिती दिली होती. तर त्याप्रमाणे PSI Sonawane आणि त्यांची टीम आम्ही त्या कामात म्हणजे चौकशीसाठी दिलं होतं. तर त्यांनी त्यासंबंधी माहिती काढली, तर त्यामध्ये काही संशयित इसम होते, तर त्यांना आम्ही ताब्यात घेऊन विचारपूस केली. तर त्यामध्ये मयत आणि इतर दोघांचे म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट झाले होते. त्यामुळे आम्ही त्यांना परत LCB ऑफिसला आणून चौकशी केली. त्यानंतर तिथं पण म्हणजे तलावामध्ये जर मच्छीमाराला त्या बॉडी पार्ट मिळाले होते. तर त्यानंतर हे सर्व लिंक लावून परत आम्ही त्या आरोपीला जे या गुन्ह्यातले होते चौकशी कामी आणली आणि त्यांना कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी त्या गुन्ह्याचं कबुली दिलेली आहे. त्यामध्ये गोविंद जो आहे तो मयताचा मित्रच आहे, त्यांनीच त्याला फोन करून बोलवलं होतं आणि पवन हे गोविंद पवन आणि ह्या दोघांनी त्याला गोविंदच्या शेतामध्ये घेऊन गेले आणि गोविंदचे काही कलेक्शन केले त्यांच्या समाजाचे आणि इतर काही पैसे होते की जो मयत कडं दिले होते त्यांनी 20,000 रुपये, तर तो परत परत देत नव्हता. यांनी मागणी केली पण तो देत नव्हता. त्यामुळे त्यांनी त्या मयताच्या गोविंदच्या शेतामध्ये नेऊन त्याचा गळा दाबून त्याला मारलं आणि त्याची जी मोटरसायकल होती त्या शेतामधला तार घेऊन त्या मोटरसायकलला ते तारनं त्यांनी बॉडी बांधली आणि त्या ठिकाणी गोविंदच्या शेताच्या बाजूलाच गोदावरी नदी आहे, तर त्या नदीच्या मध्यभागी फेकून दिली होती. तर हा सर्व तपास झाल्यानंतर मग आम्ही सध्या याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकूण 5 आरोपी आहेत. सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज डेड बॉडी आणि त्याची मोटरसायकल हे सर्व मिळालेले आहेत.
गुन्हा काय
गुन्हा 302 आहे.
120 120 आहे का?
302, हां, 120 ब पण आहे आणि पुरावा नष्ट केला म्हणून 201 सेक्शन लावलेले आहेत. टोटल 5 आरोपी आहेत, सर्व अटक आहेत.
त्याच्यात अजून काय आरोपी वाढ होण्याची शक्यता सर?
वाढ तपासामध्ये होईल समोर काही त्यांचं ह्याचं, कारण त्यांचे ते सगळे एकातल्याच गावातलेच आहेत, त्यामुळे त्यांच्या आपसामध्ये भांडणं होते, वारंवार भांडणं होते, तर त्याच कारणामुळे त्यांनी त्याला मारलेले आहे.